कुटुंबातली लोक जे गेल्या अनेक वर्षापासून एकमेकांशी बोलत नव्हती, बघत नव्हती, आज एका व्यासपीठावर आलेले आहेत. मला वाटते हीच खऱ्या अर्थाने महाशक्ती आहे. आणि महत्त्वाचं आहे की स्वर्गीय बाळासाहेबांना जे आनंद झालेला आहे तोच आनंद आज तमाम मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या आणि मराठी भाषेवरती प्रेम करणाऱ्या समाजातल्या आपले तर आहेतच, पण इतर समाजाची लोकांना पण देखील झाल्याशिवाय राहणार नाही.
सचिन भाऊ, आपण पाहिलं असेल तर अवघे म्हणजे 19 वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र आले, एकमेकांनी जवळ घेतलं, मिठी मारली, हे दृश्य कसं होतं आपल्यासाठी?
खूपच म्हणजे अजून अंगावरचे शहारे येत आहेत असं आहेत की आम्ही दोघांशी माझा वैयक्तिक संबंध आलेले आहेत, त्यावेळी एका वेगळ्या भूमिकेत आलो असतानंतर पण देखील, आणि दोघांचं वक्तृत्व, दोघांचं कर्तव्य हे फार जवळून पाहिलेलं आहे आम्ही, आणि ती शक्ती आज एकत्र येतात म्हणजे महाशक्ती तयार झालेली आहेत. अभी तो ये सिर्फ झाकी है, असली पिक्चर बाकी है.
एक शेवटचा प्रश्न, आपण पाहिलं तर शिंदे गटाकडून एक वारंवार वक्तव्य करण्यात येतं की बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार आम्हीच, पण बाळासाहेब ठाकरेंचे खरे वारसदार आम्ही, पण आज आपण दोन्ही भावांचं भाषण पाहिलं असेल तर बाळासाहेब ठाकरेंचेच विचार हे प्रखरपणे मांडण्यात आले.
प्रखरपणे मांडले आले ते त्यांच्या रक्तामध्ये आहेत. हे काय कोणाला सर्टिफिकेट द्यायची गरज नाहीये. आता जे जय गुजरात म्हणत होते त्यांनी गुजरातला जावं.
हे होते आपल्याबरोबर आमदार सचिन अहिर. कॅमेरामन प्रशांत मानेसोबत ईशान देशमुख, ABP Majha, Mumbai.
तर ज्या प्रकारे ठाकरे बंधू एकत्र आले त्यानंतरच्या या प्रतिक्रिया आपण पाहतो आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे या दोन्ही नेत्यांच्या
तिरुपतीला.